नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आज वाढोणा शिवारामध्ये, सातपट्टा या गावामध्ये. आता येथे गणेश नागुलकर यांची 2 एकर हळद आहे. आपण याला सुपर न्यूट्री चार्ज 1448 आणि थायग्रीन याची आपण 15 दिवसा अगोदर याची ड्रिचिंग दिली होती. तर त्यांना इतका जबरदस्त रिझल्ट मिळाला, म्हणजे एकदम असा आनंद झाला शेतकऱ्याला. आणि शेतकरी म्हणला की बुवा अशी जर ट्रीटमेंट असेल तर आम्हाला खर्च करायला कधी पण परवडेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे पूर्ण 2 एकराचा प्लॉट आहे, इथे 1 एकराचा आहे आणि समोर पण 1 एकराचा प्लॉट आहे. तर वाढ बघा, जवळपास 5-6 फुटापर्यंत वाढ झालेली आहे. आणि फुटवे असे बघितले म्हणजे उपटून जर बघायचं असेल आपल्याला फुटवा तर उपटल्या जाणार नाही, ते जबरदस्त फुटवे आहेत. फुटवे दाखवा एकदा. हे बघा, हे बघा फुटवे, हे बघा फुटवेची स्टंपची जाडी बघा कशी आहे. याला जवळपास हे मातृकंद आहे आणि याला हे आलेले हे 1, 2, 3, 4, 5, 5 फुटवे आहेत. हे बघू शकता. हे बघा, दाखव रे फुटवे. हे बघा, हे मातृकंद केवढा आहे बघा, म्हणजे हाताच्या मनगटा एवढा हा मातृकंद आहे. जवळपास 3 इंचाचा मातृकंद आहे हा. आणि ह्या सगळे आलेले हे फुटवे आहेत. शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे बघा, पूर्ण एक सारखा असा जबरदस्त प्लॉट बसलेला आहे. शेवटपर्यंत जरी तुम्ही बघितला तर सारखेच फुटवे आहेत आणि सारखे स्टंप आहे आणि हिच्या जमिनीच्या बाहेर आहे, यांना भर घालायची खूप गरज आहे सध्या. हे बघू शकता, हे पूर्ण याच्यामध्ये फुट सगळे हे बोटं जे कांडी आहे हे बाहेर येत आहे. आणि आता एक हा जो मेन स्टंप आहे याला आलेले फुटवे आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7. शेतकरी मित्रांनो, या मातृकंदाला जवळपास 7 फुटवे आलेले आहेत. तुम्ही पूर्ण बघू शकता. बघा जाडी बघा, क्वालिटी बघा. आणि हे जे खालचे हे जे पानं आलेले असतात शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी मित्रांचे खूप फोन आलेले की बा खालचे पानं पिवळे झालेले आहेत, कारण याचा टाईम झालेला आहे म्हणून हे आता जवळपास 130 दिवसाचा प्लॉट झालेला आहे म्हणून हा पानं खराब झालेले आहे. याचा काय आपल्याला अडचण नाही, खराब जरी झाले तरी. शेतकरी मित्रांनो, गणेश नागुलकर यांचा हा प्लॉट आहे 2 एकरचा आणि जवळपास एका मातृकंदाला जवळपास 4 ते 5 किलो कांडी निघल या पद्धतीचा हा पूर्ण प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे नियोजन खूप महत्त्वाचं आहे, कारण सध्या आता ऑक्टोबर हीटमुळे काय होतं आहे की पानं थोडे करपत आहेत, त्याच्यावर करपा येत आहे. करपा येत आहे म्हणजे की ते पिवळे पडून पतले होऊन त्याच्यावर थोडे स्पॉट दिसत आहेत. आणि हे जे असे पानं मुडपत आहेत ते कॅल्शियम आणि बोरांची कमतरता आहे.
शेतकरी मित्रांनो, ही जे वरची लेअर असते याच्यावर बारीक मायक्रोस पार्टिकल असतात. म्हणजे पाणी जे 100% जर पाणी आपलं 100% जर झाड पाणी घेत असेल तर 98% बाहेर फेकते. फक्त 2च लिटर पाणी समजा झाड घेते, 100% पाणी फेकते. म्हणजे याला मागच्या साईडनं आपण जर मायक्रोस्कोपमध्ये जर बघितलं तर खूप स्मॉल पार्टिकल असतात आणि त्याच्याद्वारे ते बाष्पीभवन होऊन पाण्याचं बाहेर टाकलं जाते. म्हणजे ही प्रोसेस पूर्ण चालू राहते. तर त्यासाठी आपल्याला सिलिकॉन वगैरे स्प्रे घेता वेळेस सिलिकॉन वगैरे अँटी एजंट असं आपल्याला याचा वापर करावा लागत असतो. शेतकरी मित्रांनो, आताही बघू शकता की हे हे जे नरसाळी पोंगे आहेत हे अजून पण एकसारखे ताट पद्धतीने निघत आहेत आणि पानाची जाडी पण बघू शकता, क्वालिटी पण बघू शकता. आता याच्यामध्ये करपा नाही काय नाही. जवळपास हे पान जे आहे दाखवा बरोबर. शेतकरी मित्रांनो, हे जे पान आहे तुम्ही जर बघितलं तर एक ईत 2 इंच, एक ईत 2 इंच एवढं पान आहे, केळीच्या पानासारखं पान आहे बघू शकता. आता याच्यावर जे ऑक्टोबर हिटमुळे हे काय होते की हे थोडं पिवळं पडते. पिवळं पडलं म्हणजे आपण जर याच्यावर जर ट्रीटमेंट समजा आपण जर याच्यावर सिलिकॉन किंवा मिनोरा वगैरे याचा स्प्रे जर नाही घेतला तर हे काही काळानंतर थोडा करप्याच्या प्रमाणामध्ये म्हणजे डिझॉल्व होते. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आता ऑक्टोबर महिना लागलेला आहे, याच्यामध्ये थोडं सडीचं पण प्रमाण सुरुवातीला दिसून दिसून येत होतं, तर त्यासाठी आपण GSPचं PCT यांना दिलं होतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर नियोजन करायचं असेल तर तुम्ही जवळपास सुरुवातीपासून जबरदस्त नियोजन करा. जबरदस्त असा प्लॉट डेव्हलप जर केला तर 40-45पर्यंत 100% ॲव्हरेज जाण्याचं चान्सेस राहतात. आणि प्लॉटची सध्या कंडिशन अशी आहे की आता या प्लॉटमध्ये एवढा जरी मजबूत प्लॉट असला, एवढी जरी फुटवे असले तरी पण मुळ्या जवळपास म्हणजे 100% जर मुळ्या असतील तर त्याच्यामधल्या 70% मुळ्या डॅमेज झालेल्या आहेत. कारण पावसामुळं आणि हे सतत पाऊस चालू असल्यामुळे ह्या मुळ्या खराब झालेल्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला ॲग्रिसर्च कंपनीचं रुटांजा, त्याच्यासोबत प्रोबियान हे जर दोन ॲप्लिकेशन दिले आणि वरून जर तुम्ही प्रोबियान आणि प्रोबेचं जर स्प्रे घेतला आणि खालून जर तुम्ही प्रोबियन आणि रुटांजा जर सोडलं तर सध्याच्या कंडिशनला एक नंबर असा आपल्याला फायदा दिसून येईल. धन्यवाद.